भारतामध्ये माननीय पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करून ओबीसी समाजाला आरक्षण दिले, परंतु याच विरोधी वक्तव्य मध्यंतरी raj thackeray यांनी केलं होतं. मनोज जरांगे यांची मध्यंतरी raj thackeray यांनी भेट घेतली आणि त्यांनी त्यानंतर वक्तव्य केलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आता ते म्हणत आहेत आरक्षणाची गरज नाही. त्यामुळे माननीय raj thackeray हे पलटूराम आहेतच, त्यामुळे त्यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही. मनसे प्रमुख माननीय raj thackeray यांनी पत्रकार परिषद घेतल्याचं समजत आहे. या पत्रकार परिषदमध्ये ते म्हणाले, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं त्यांनी वक्तव्य केलं आहे. परंतु भारतामध्ये माननीय पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करून ओबीसी समाजाला आरक्षण दिले, परंतु याच विरोधी वक्तव्य मध्यंतरी raj thackeray यांनी केलं होतं आणि व्ही पी सिंगांना त्यांनी नतद्रष्ट असं म्हटलं होतं. याचवरून ते आरक्षण विरोधी आहे हे स्पष्ट झालं होतं. परंतु मध्यंतरी राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे उपोषण करत होते. मनोज जरांगे यांची मध्यंतरी raj thackeray यांनी भेट घेतली आणि त्यांनी त्यानंतर वक्तव्य केलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आता ते म्हणत आहेत आरक्षणाची गरज नाही. त्यामुळे माननीय raj thackeray हे पलटूराम आहेतच, त्यामुळे त्यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षाचं जाहीर मत आहे.